मित्रा, प्रेमात सगळं माफ असतं रे, असे अभिभावक वाक्य वापरणारे आपले मित्र आज चांगल्या पोस्टवर आहेत. आपण मात्र तिथेच आहोत जिथे आपण गुंतलो आहोत. प्रेम नावाचा मोह मनाला भावतो आणि आपण तिथेच थांबतो. मग काय, जे करायचं होतं ते मागे राहून जातं. इथेच खरा आपला पराभव होतो. ती खूप सुंदर दिसत होती म्हणून आपण तिच्यावर प्रेम केलं. तिला पटवण्यासाठी काय नाही केलं. शिक्षणाचं वाटोळ झालं, नको ते कुटाने केले तेव्हा ती पटली. मग आम्ही प्रेमवीर झालो. आनंद गगनात माविनासा झाला. आनंदाचा पूर वाहू लागला. कसे दिवस निघून गेले कळलंच नाही. मग परीक्षा जवळ आल्या. दोघांचंही दहावीचं वर्ष होतं. ती अभ्यास करत होती, पण हा मात्र तिच्याच मागे फिरण्यात वेळ घालवतो. परीक्षा झाल्या, रिझल्ट आला. मग काय, हा नापास झाला आणि ती मात्र अठ्ठ्याऐंशी टक्के मार्काने पास झाली. हा राहिला मागच, कारण हा प्रेमीर होता ना. तुम्ही प्रेम करू नका असं माझं मत नाही, पण ह्या वेळात त्याला प्रेमाची काय गरज होती? दहावीचा वर्ष होता ना, त्याला कळायला नको का? इथेच इथेच तर आम्ही चुकतो. अख्खं आयुष्य आम्हाला प्रेम करायला वेळ होता ना, हे त्याला सुद्धा कळत होतं. पण प्रेम त्याला पुन्हा भेटेल का? तीच त्याला पुन्हा भेटली असती का? ती गेली अकरावीत, हा पट्ट्या अजून दहावीतच. तिला भेटला दुसरा. आता याचा फोन ती उचलत नव्हती. कड्याला आता टेन्शन यायला लागलं. त्यानं घेतलं औषध. मग तिला कळालं, पण तिला त्याचं काही वाटत नव्हतं. ती वरून म्हणाली, जाऊ दे, तो असाच आहे. मला सांगा, काही फरक पडला का तिला? नाही. तो गेला नाही, वाचला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, जगात प्रेम वगैरे काही नसतं. प्रेमाच्या नावाखाली फक्त मुली मुलांना लुटतात. तुम्हाला सांगू, तो पण एवढा कच्चा नव्हता. परत कामाला लागला. एवढी मेहनत केली वाघानं. दहावीत नव्वद, बारावीत शहाण्णव टक्क्यांनी पास झाला. डीएड मध्ये पास झाला, शिक्षक झाला. मग पाच सहा वर्षांनी तिची आणि त्याची भेट झाली. तो तिला बघून न बघितल्यासारखा करून नजर बाजूला फिरवला. तशी ती पण हुशार होती, ती सुद्धा शिक्षिका होती. जवळ येऊन त्याला बोलू लागली. तो बोलला, पण झालेली घटना त्याच्या नजरेसमोर खेळत होती. तिने विचारले, तू विष का घेतलं होतं? नकळत तिच्या प्रश्नाचा त्याला राग आला होता. त्याने उत्तर दिलं, मी असाच आहे. ती असे उत्तर ऐकून निशब्द झाली. तिला काय बोलावं कळत नव्हतं. ती मान खाली घालून तिथून निघून गेली. सांगायचा तात्पर्य एवढाच होता की जगात काहीही मिळवणं अशक्य नाही, फक्त मनात जिद असली पाहिजे. सुरुवातीला तो इतका खचला होता की त्याला काय करावं सुचत नव्हतं, म्हणून शेवटी जीव द्यायला निघाला होता. नियतीने बाजी पलटली. वाचला, वाचला तर वाचला. त्याने अशी जिद मनात धरली, नव्हत्याचं होतं करून दाखवलं.
नोकरी लागली, चांगला पगार मिळू लागला. आता लग्न करायचं ठरवलं. मुलीकडचे पाहुणे पाहायला आले. मग दोन दिवसांनी त्यांचा फोन आला, आमची मुलगी बघायला या. हा गेला मुलगी बघायला. रीतिरिवाजाप्रमाणे चहा पोह्याचा कार्यक्रम उरकला. मुलगी येऊन पाटावर बसली. चेहरा बघतो तर काय, तीच होती याची जुनी प्रेयसी, जिच्यामुळे हा औषध पेला होता. तिचा चेहरा बघता चटकन उठला आणि आपल्या घरच्यांना म्हणाला, चला इथून, मला ही मुलगी पसंत नाही. सगळेजण त्याच्या तोंडाकडे बघतच राहिले. काय झाले कुणालाच काही कळेना. नक्की काय झालं हे फक्त तुम्हाला आणि मला माहित आहे. त्याच्या घरच्यांना कुठं माहित होतं काय झालं. या कथेतून आपल्याला फक्त एवढंच शिकायला मिळतं की ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांना कधीच जवळ करू नये आणि मनात अशी जिद्द धरावी की अपयश आपल्याला हरवू नये, तरच आपलं जीवन सफल होईल. अन्यथा आपल्याला आपल्या आईबापासारखं पुन्हा तेच करावं लागेल जे करावं लागू नये म्हणून आपण शिकलो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.